नाही नाही, तो ट्विट केला ना मी सकाळी, तर काही बारामती लोकसभा मतदारसंघातला काही भाग आणि खरं तर तो कार्यक्रम जो बालेवाडीला होतोय तिथे म्हाळुंगे आणि बालेवाडी, म्हाळुंगा आणि बालेवाडीचा तो एरिया आहे, तिथे आज राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम.
त्यावरच
तिथे आमच्या सगळ्या भागांमधून अनेक महिला ज्यांना या स्कीममध्ये त्या बसतात अशा महिलांना आमंत्रण होतं. महिला राजीखुशी जात असेल तर चांगलंच आहे आणि महिलांना मदत होत असेल तर अर्थातच त्याचं आम्ही स्वागतच करणार. पण या सगळ्या परिस्थितीत <clears throat> माझ्याकडे एक मेसेज आला की सरकारमधले काही लोक महिलांना अशी धमकी देत होते, जो मी टाकलेला आहे चॅट, म्हणजे या काय माझा काल्पनिक वगैरे नाही किंवा दबत्या आवाजात कोणी बोललेलं आहे असं काही नाही, तो चॅटच आलेला आहे आमच्याकडे की जर तुम्ही कार्यक्रमाला हजर राहिला नाही तर तुम्हाला स्कीममध्ये तुमचं नाव रद्द केलं जाईल. हे अयोग्य आहे. हे सरकार ज्या पद्धतीने स्वतःचे कार्यक्रम मोठं करण्यासाठी हे जे करते अतिशय अयोग्य आहे. आणि म्हणजे मला हे इतकं असंवेदनशील सरकार असेल असं मला वाटलं नव्हतं.
ताई, सत्तेत आल्यानंतर 3000 रुपये देण्याची घोषणा संजय राऊतांनी केलेली आहे, काय म्हणणार?
त्याचं स्वागतच आहे. पैशाबरोबर अनेक गोष्टी आम्ही करू, म्हणजे महिला सुरक्षितता जो ह्या देशातलं सगळ्यात मोठं आणि राज्यातलं आव्हान आहे, त्यामुळे ह्या राज्यामधल्या प्रत्येक महिलेची सुरक्षितता ह्याच्यातही आम्ही जातीने लक्ष घालू. महिलांचं शिक्षण असेल, त्यांचं स्किलिंग असेल, फक्त पैसे देऊन कर्तव्य संपत नाही सरकारचं. त्यामुळे आम्ही त्याचा पुढचा टप्पा हा आमचं सरकार आल्यावर करू.
ताई, पराभवाच्या भीतीने सरकार निवडणूक घेत नाही, शरद पवार साहेब, विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत यांचा आरोप आहे.
हो, बरोबरच आहे ना. इतक्या अनेक वर्षामध्ये ऑक्टोबरमध्ये हरियाणाबरोबर आपलं इलेक्शन व्हायला पाहिजे होतं, पण अर्थातच पराभवाची भीती असणार ना, नाही तर पुढे ढकलायचं कारण काय?
ताई, आता सध्या ताई
आणि गंमत अशी आहे, कालचं जर तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल तर त्याच्यात असं सांगण्यात आलं की जम्मू काश्मीर आणि हरियाणा, आता हरियाणा काही एवढा मोठा स्टेट नाही, म्हणजे लोकसंख्येत ना हरियाणा मोठं स्टेट आहे लोकसंख्येत ना जम्मू काश्मीर. मी समजू शकते ते खूप वर्षांनी जम्मू काश्मीरला इलेक्शन घेत आहेत म्हणून पोलीस यंत्रणा तिथे लागत असेल. पण माझा छोटा प्रश्न आहे या सरकारला की देशात जेव्हा काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन झालं तेव्हा जम्मू काश्मीर आणि आमचं सगळ्यांचं इलेक्शन एकत्रच झालं ना, मग विधानसभेला असं काय झालं की दोन राज्य पहिली आणि मग दोन राज्य? आणि एकीकडे आदरणीय माननीय प्रधानमंत्री म्हणतात की one nation one election, one nation one election करताना चारच तर राज्य आहेत, तुम्ही देशाचं इलेक्शन एका वेळेस घेऊ शकता, तर मग चार राज्य म्हणजे काहीच नाही ना यंत्रणेचं.
ताई आता
काँग्रेसचा मुख्यमंत्रीचा चेहरा कुठे उभा?
ताई, एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला त्यांच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या होत्या त्या योजना महाविकास आघाडीच्या सरकारने मात्र त्या बंद केल्याच्या होत्या, असं त्यांचा आरोप आहे.
ताई एक
त्यांनी सांगावं, डेटा सांगावं. माझी त्यांच्याबरोबर कुठेही चर्चेला बसायची तयारी. Let's go by data. आरोप प्रत्यारोप हे BJPला कशी सवय हो, दगड मारायचं आणि पळून जायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, मग त्याच लोकांचा प्रवेश घ्यायचा. ही BJPची स्टाईल आहे हो. Let's get serious.
खोटं आहे सगळं.
ताई
अर्थातच चांगल्या योजना आजपर्यंत की गव्हर्नन्स is continuity. कुठलंही सरकार म्हणजे आमच्या अनेक त्यांनी चालू ठेवल्या, त्यांचे अनेक आम्ही चालू ठेवल्या. गव्हर्नन्स is continuity अगदीच म्हणजे बालिश आहे हे स्टेटमेंट.
तर भाषणात अजून एक तुम्ही म्हटलं की जर भावासोबत गेले असते तर केंद्रात मंत्री राहिले असते, असं तुम्ही म्हटलेलं आहे. नक्की काय सांगायचं होतं तुम्हाला?
नाही, साधारणपणे जेव्हा ज्या पद्धतीने अदृश्य शक्तीने आमचं घर फोडलं, पक्ष नेला सगळ्या, तेव्हा आता या गोष्टी झाल्या त्या जुन्या. मागे मी अनेक वेळा या गोष्टी बोललेले. ते आपलं माझ्या महिलांची बहिणी म्हणून मी गप्पा मारत होते, माझं मन मोकळं करत होते.
ताई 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 मुख्यमंत्री शिंदेंनी आज एका भाषणामध्ये बोलताना म्हटलंय की तोंडाला फेस येईपर्यंत कधी मी बोललो नाही असं नाव न घेता त्यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे.
ती शरद पवारांवर कशी अवर्ण केली
मुख्यमंत्री तोंडाला फेस येईपर्यंत मी बोललो नाही बा आजपर्यंत असं
असं ते त्यांच्याचबद्दल बोलतात असं तुम्हाला का वाटतंय?
आपल्याकडून टीका केली जाते सातत्याने, त्याला उत्तर देताना
त्याच्यापेक्षा अरे टीका आहे तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना आमच्या ते बघा आता भ्रष्टाचाराबद्दल तर काहीच बोलू शकत नाही. भ्रष्टाचाराचा विषय संपला, त्याच्यातून आम्हाला भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारातून मुक्त केलंय. कामं आमच्या काळात एफिशियन्सी हे सगळं आम्ही करून दाखवलं. आमच्याकडे आमच्या विरोधात बोलायला त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. म्हणून हे असेल किंवा परवाचं एक स्टेटमेंट या सरकारचं मी ऐकलं, ज्याच्यात मला प्रचंड वेदना झाल्या ऐकल्यानंतर, की मुलं नवरा देतो भगवान नाही देता वगैरे. हे असे स्टेटमेंट्स खूप वेदना देणार. हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि महिलांबद्दल असं बोलणं की नवरा मुलं देतो वगैरे किंवा हे तुम्ही म्हणताय ते स्टेटमेंट, हे अतिशय महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणार आहे.
पण संजय गायकवाडांनी केक कापला या सत्ताधाऱ्यांचं जे कृत्य आहे हे तुम्हाला कसं वाटतंय?
हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारा, त्यांच्यातलाच एक आमदार आहे ना.
वाढदिवसाचा
हा प्रश्न तुम्ही देवेंद्रजींना विचारला पाहिजे की तुम्ही गृहमंत्री आहात या राज्याचे, तलवारीनी केक कापणं भरवणं हे बसतं का सरकारच्या चौकटीत? नाहीतरी हे संविधान आणि हा देश आमच्यासाठी चालतो, त्यांची मनमानी असते.
आपल्याकडून आज शरद पवार गटात केलेले जे कार्यकर्ते होते ते आज परत आलेले आपल्या स्वगृही, तुमच्या हस्ते त्यांचा प्रवेश पण झालेला आहे. काय वाटतं हे परत यायचा जो हा सुरू झालेला आहे का काउंटडाऊन, आता परत ते गेलेत ते?
कसं आहे, अनेक वेळा लोक त्या काळात जातात का एखादा निर्णय घेतात, पण तिथे गेल्यावर त्यांच्या लक्षात येलं. म्हणजे कालच एक शब्द ऐकला, सोलून काढू.
म्हणजे मला धक्कादायक शब्द होता तो आणि त्याच्यातून महाराष्ट्रात परिस्थिती काय झाली आपण सगळ्यांनी पाहिली. त्यामुळे कदाचित अशा काही स्टेटमेंट्स किंवा भारतीय जनता पक्षाच्या अनेक कृती अशा आहेत त्याच्यामुळे कदाचित आज अनेक लोक जे पुरोगामी विचाराचे आहेत ते अस्वस्थ आहेत त्या भागामध्ये. त्यामुळे त्या अस्वस्थता, त्या विचारधारे त्या जो प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे त्यांच्यात ती अस्वस्थता असू शकते आणि त्याच्यामुळे आज जे कार्यकर्ते आले ते मला तेच सांगत होते.
त्या आढळराव पाटील.